हाय फ्रेंड्स, punamthubevlogमध्ये आपलं स्वागत आहे. चंपा काय खाती बाळा? ग्रेप्स खातेस? Very good. आपल्या चंपाला ग्रेप्स पण आवडतात. अगोदर छान चाटते सगळीकडून आणि नंतर मग तुकडा तोडून घेते तोंडामध्ये. जिभल्या चाटत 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 चाल चांगलंच काम चाललंय. हा चंपू, आपली चंपा खूप पराक्रमी आहे. चंपा देवघरात जाऊन बसतीये. चंपा शिलाई मशीनवर चढून बसते. हम्म
चंपा किती गोरी झाली.
चंपाने काल आंघोळ केली.
म्हणजे आता आजपासून आपण जे ग्रेप्स आणू त्यात चंपाचा पण वाटा असणार. हा
हम्म.
चंपा आपली आता वाटीमध्ये तिला दिलेत मी वाटाणे आणि फुटाणे दिलेत. वाटाणे आणि फुटाणे खाते. तिला जर आपण शेंग दिली अख्खी तर अशी कुरतडून कुरतडून वरच्या साईडने कुरतडून ती फक्त दाणे खाते, त्यातले टर्पल तसंच ठेवते, टर्पल तसंच ठेवते. म्हणून मग मी काय केले, असे वाटीमध्ये काढून दिले तिला. काय खाते बाबू तू?
आणि पाणी पिण्यासाठी कप ठेवलाय, त्या कपामध्ये पाणी पण पिते चंपू. हो की नाही चंपू? ए चंपा, माझं बच्चा आहे चंपा, माझं बाबू. ती आता गाजर सोलून टाकलंय मी. गाजराचा कंटाळा आला तर गाजराचे टरफल बाजूला करून बरोबर ते वाटाणे आणि फुटाणे शोधून शोधून खाती त्यातले.
दिलं टाकून.
असं आलंच देऊन बसतं म्हणजे बच्चड, असं आलंच द्यायचं म्हणजे गुबुल. झालं खाऊन तुझं बेबी? घे ना बाबू, खाऊन घे, खाऊन घे ना बाबू. झालं. ओ लगेच शरीर सोडून देती, लगेच सोडून देते म्हणजे बाबी. आपल्याला बर्ड्स घ्यायचे का? लव बर्ड्स भेटतायत मला फ्रीमध्ये का?
नको, मला पक्षी नाही आवडत.
छान आहेत. एक येल्लो कलरचा, एक ब्ल्यू कलरचा.
ठेवणार कशात?
पिंजरा आपला
आपल्या पिंजऱ्यात नाही राहणार तो.
मधुरा मिसकडे दिलेला.
तो मोठा आहे मम्मी.
जर आपणास हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.